मित्रांनो, आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आज वसमतमध्ये गणपती पाहण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण वसमतचे गणपती दाखवणार आहे. तुम्हाला कोणता गणपती चांगला आवडला तर कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे वसमतमध्ये. गणपतीच्या एंट्री पॉईंट पाशी आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला आतमध्ये जाऊन मी संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, माझा आवडता गणपती आहे, वसमतचा एक नंबर गणपती आहे आणि डेकोरेशन खूप सुंदर केलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. आणि एक मित्रांनो इथे बॅनर लावलेला आहे, मग 3-4 वर्षाच्या आधीपासून जे कसे गणपती आहेत ते तुम्हाला दाखवतो.
रेड लेबल लावण्याची का ती?
मित्रांनो पाहू शकता तुम्ही किती लाइटिंग लावली आहेत मित्रांनो, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. दोन्ही साईडला मित्रांनो कूलर आहेत मित्रांनो. डेकोरेशन तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खूप सुंदर आहे. महागणपती आहे मित्रांनो, एक नंबरचा गणपती आहे मित्रांनो. वोटिंग करा. वसमतमधली संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो मी. आता मी सध्या मोंड्यामध्ये आलेला आहे मित्रांनो. पाठीमागं बघू शकता तुम्ही, मोंड्याचा राजा या गणपती तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो मी. वसमतचे संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. पाठीमागं बघू शकता तुम्ही, मोंड्याचा राजा हे गणपती तुम्हाला आता दाखवतो. चला मित्रांनो, मोंड्याचा राजा हे गणपती पाहणार आहोत आपण आता. आज मित्रांनो महाप्रसाद आहे.
मित्रांनो आत आणि बाहेर आज मित्रांनो महाप्रसाद आहे. मित्रांनो पाहू शकता खूप मोठा गणपती आहे मित्रांनो, मोंढ्याचा राजा.
देवा मोंढ्याचा राजा
मित्रांनो खाली पण पाहू शकता तुम्ही लहान लहान गणपती आहेत मित्रांनो. आणि पाहू शकता मोंढ्याचा राजा खूप मोठा आहे मित्रांनो, महागणपती आहे. आज मित्रांनो मोंढ्याचा राजा इथं महाप्रसादाची सोय केलेली आहे मित्रांनो, तुम्ही येऊन लाभ घेऊ शकता. मी आता विद्यानगरमध्ये आलेलो आहे मित्रांनो, तर तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. गणपती खूप सुंदर आहे, लहान मुलं सांगत आहेत मित्रांनो. गुफा गुफा आहे म्हणा, गुफाद्वारे मधात जायचं आणि गणपतीचं दर्शन घ्यायचं मित्रांनो. तुम्हाला मी आता आतमध्ये जाऊन दाखवतो. मित्रांनो बघू शकता तुम्ही विद्यानगरचा राजा, तुम्हाला मी आतमध्ये जाऊन दाखवतो. हे पाहू शकता मित्रांनो गुफा. मित्रांनो पाहू शकता तुम्ही गुफासारखं केलेलं आहे मित्रांनो डेकोरेशन, खूप सुंदर डेकोरेशन आहे, मला खूप आवडलेलं आहे मित्रांनो. कमेंटमध्ये सांगा विद्यानगरचा गणपती कसा आहे. तुम्ही समोर पाहू शकता श्री विशाल गणेश मंडळ आहे शहरपेठमधलं मित्रांनो, तुम्हाला दाखवतो.
हे सरकार किती फोटो काढायला व्हिडिओ काढायला. अरे व्हिडिओ
मित्रांनो सिद्धिविनायक गणपती मंदिर आहे मित्रांनो वसमतचं शहरपेठमध्ये.
गणपती.
मित्रांनो, मी आता सोमवारपेठ ह्या गणपतीपाशी आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला मी दाखवतो, पाठीमागे बघू शकता मित्रांनो, सोमवारपेठचा गणपती आहे, पाहू शकता किती सुंदर आहे.
माझं नाव आहे पांडुरंग शिंदे. मी इथं राहत नाही, एरंडेश्वरला मामाच्या इथं आहे. एरंडेश्वर, एरंडेश्वर. सगळे गेले का हे खाली निसटू लागले खाली निसटू लागले. ए बरं, इकडे फोटो काढायला.
हा, खूप सुंदर गणपती आहे मित्रांनो. पुन्हा सांगतो मित्रांनो, संपूर्ण वसमतचे गणपती दाखवण्यात. मित्रांनो, मी आता काळीपेठ या गणपतीपाशी आलेला आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवतो, खूप मोठा गणपती आहे मित्रांनो. समोर पाहू शकता, वसमतमध्ये सर्वात उंच आणि खूप मोठा आहे मित्रांनो गणपती. खूप सुंदर पण आहे मित्रांनो. काळीपेठचा गणपती आहे. या साईडला खाली मित्रांनो लहान लहान गणपती आहेत. मी आता गणेशपेठमध्ये आलेला आहे मित्रांनो. गणेशपेठमधला सर्वात मोठा गणपती आहे मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो. आणि 1 वाजता मित्रांनो महाप्रसाद आहे आणि आता आरती सुरू होणार आहे मित्रांनो. तुम्हाला मी संपूर्ण दाखवतो, पाठीमागे बघू शकता
आरतीला सुरुवात होत आहे.
मित्रांनो गणेशपेठचा संपूर्ण मित्रांनो 20-22 फुटापर्यंत हाईट आहे गणपतीची, पाहू शकता तुम्ही. वसमतमध्ये सर्वात उंच गणपती आहे मित्रांनो गणेशपेठमध्ये. 1 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. ठीक, मित्रांनो, मी आता शेअरपेठमध्ये आलेला आहे मित्रांनो. पाठीमाग पाहू शकता तुम्ही गणपती आहे. मित्रांनो, शेअरपेठमध्ये हा दुसरा गणपती आहे, खूप सुंदर आहे मित्रांनो आणि मोठा पण आहे मित्रांनो.
आरतीची वेळ सुरू झाली आहे.
मित्रांनो, तुम्हाला वसमतचे सगळ्यात चांगला कोणता गणपती आवड आहे ते कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला मित्रांनो सबस्क्राईबर करा. मित्रांनो, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता बुधवार पेठेच्या गणपती आलेला आहे, आशीर्वाद गणेश मंडळ आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी संपूर्ण आता आरती चालू आहे, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हृदयी करूया हो मानून घ्यावे सेवा आमची अल्पतरी सारी सद्गुरुराया प्रसंगा भक्ता.
मित्रांनो, आता आपण बहिर्जी नगरचा राजा बघणार आहोत मित्रांनो. खूप मोठा गणपती आहे मित्रांनो, पाठीमागे बघू शकता. तुम्हाला आता जवळ जाऊन दाखवतो. बहिर्जीचा राजा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, खूप मोठा गणपती आहे, खूप सुंदर पण आहे मित्रांनो. साईडला मित्रांनो पाहू शकता तुम्ही बहिर्जीचा राजा, खूप सुंदर गणपती आहे मित्रांनो. आणि खाली मित्रांनो लहान लहान गणपती आहेत, पाहू शकता. मित्र आरती झाली का? मित्रांनो, मी आता बालाजीनगरला आलेला आहे मित्रांनो. पाठीमाग पाहू शकता तुम्ही गणपती आहे, तुम्हाला दाखवतो आतमध्ये जाऊन. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, आपल्याला सपोर्ट करा मित्रांनो, खूप मेहनत करत आहेत आम्ही. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही बालाजीनगरचा गणपती खूप सुंदर आहे.
मित्रांनो, मी गणपती मला या गलीमधले माहीत नव्हते, तर या दोन मित्रांनी मला सांगलेली आहेत. संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. तुमचं नाव काय भैया? तो
पवन प्रदीप हरवे.
तुझं?
प्रतीक ज्ञानोबा कदम.
मित्रांनो, खूप मला मदत केलेली आहे मित्रांनो. संपूर्ण वसमतचे गणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी आता भैरीनगरचा मित्रांनो, भैरीनगरचा गणपती आलेला आहे मित्रांनो. पाहू शकता पाठीमागं.
लाईन खाली ते इथं बसून बाजूला सर.
मित्रांनो, मी आता खांडेगाव पाटीवर आलेला आहे आणि आपल्या व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळं मी आता व्हिडिओ थांबवतो. पाठीमागं बघू शकता गणपतीचं मंदिर आहे मित्रांनो खांडेगाव पाटीवर. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आजपासून असे नवीन व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत मित्रांनो. खूप मेहनत केलेली आहे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. वसमतचे संपूर्ण गणपती दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.